नमस्कार सर्वांना, मी आहे अर्पिता आणि माझ्या कुकिंग व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मी आज जी रेसिपी बनवणार आहे ती म्हणजे वरणा वांग, जी सर्वांची फेवरेट असते, सर्वांना आवडते सुद्धा. गावाकडच्या पद्धतीने, गावरान पद्धतीने जर कशी करायची असते, जेणेकरून खूप छानपैकी टेस्ट येते, ती टेस्टी बनते ती वरणा आणि वांग्याची भाजी. त्याच्यासाठी इथं मी एक मोठं वांगं घेतलेलं आहे आणि पावशेर वरण्याच्या शेंगा ज्या असतात ओल्या, तो वरणा मी सोलून घेतलेला आहे, दाणे काढून घेतलेले आहेत त्याचे. आणि असे हे मोठा जे वांग आहे त्याचे असे तीन भाग करणारे, आडवे उभे असे चौकोनी असं वांगं चिरून घ्यायचं आहे आपल्याला. आणि त्याच्यामध्ये मी पाणी पण घातलेलं आहे जेणेकरून ते काळी पडू नयेत वांगी ते. आणि स्वच्छ धुवून आता आपण फोडणीसाठी तयार करणार आहोत. आणि फोडणीसाठी बारीक एक चिरलेला कांदा घालायचा आहे. एक मोठा कांदा घातला तर चालतोय, कांद्यामुळे टेस्टी होती ही भाजी. जास्ती काही असं करावं लागत नाही ह्याला. फोडणीसाठी कांदा आणि मोहरी. आता मी ह्या कांदा साईडला ठेवून देते आणि तोपर्यंत ह्या खलबत्त्यामध्ये जो छोटा थोडासाच मसाला आपल्याला करायचा आहे, एक 5-6 पाकळ्या होईल एवढं लसूण घेतलेलं आहे, आल्याचा थोडा छोटासा तुकडा आणि खोबरं, ओलं खोबरं थोडंसंच घ्यायचं आहे आणि कोथिंबीर. हे सर्व मी खलबत्त्यामध्ये ठेचून घेणार आहे. खलबत्त्यामध्ये केल्यामुळे मिक्सरपेक्षा पण खलबत्त्यात केलेली त्याला खूप छान अशी टेस्ट येते एकदम. कोणताही पदार्थ असू देत, आपण जर खलबत्त्यामध्ये वाट्यावरती वाटून जे आपण मसाला करतो त्याच्यामुळे खूप छान अशी भाजी आमटीला टेस्ट येते. आता इथं कांदा परतलेला आहे, चांगला फ्राय झालेला आहे मऊ होईपर्यंत. जास्त करपू द्यायचं नाही आहे, लो फ्लेम ठेवायचं आहे आपल्याला. आणि चांगला परतल्यानंतर कांदा ह्याच्यामध्ये जो ठेचून केलेला मसाला होता, खोबरं ओलं, जिरे थोडे घालायचे आहेत ठेचताना, आणि आलं आणि लसूण, कोथिंबीर इतकंच हा मसाला वाटून घेतलेला आहे मी खलबत्त्यामध्ये. आणि 2 चमचे होईल एवढं लाल तिखट, जी घरगुती कांदा लसूण चटणी असते ती मी इथे घातलेली आहे. आणि चांगली अशी तेलात परतून घ्यायची आहे ही चटणी. कोल्हापूरची कांदा लसूण चटणी खूप टेस्टी असते. जेवणामध्ये इतर कोणतेही मसाले, गरम मसाले ॲड करावे लागत नाहीत, त्याच्यामध्ये ऑलरेडी असतात सगळे. आणि आता हे पाणी एक 2 ते 2.5 वाटी होईल एवढं पाणी घातलेलं आहे, कारण पातळ आमटी अशी करायची नाही आहे, दाट असं भाजी करायची आहे, वरणा वांग्याची भाजी, त्यामुळे कमी पाणी वापरलेलं आहे. आणि आता हे पाण्यातून मी वरणा आणि वांग जे चिरलं होतं ते सगळं ह्या पॅनमध्ये घातलेलं आहे, फोडणीमध्ये ह्या, आणि चांगलं मिक्स करायचं आहे, हलवून घ्यायचं आहे. आता हे वरणा वांग हे गावाकडील पद्धतीने, हे गावरान पद्धतीने हे अशा प्रकारे करतात. त्याच्यामध्ये थोडासा मसाला टेचून खोबरं, आलं, लसूण हे टेचून घातलं जातं. आणि नुसतंच कांदा लसूण चटणी आणि मीठ जरी घालून तुम्ही केलात तरी छान होती ही भाजी. वरणा आणि वांग सगळ्यांचं फेवरेट असते हे वरणा वांग. आता ही एक 15 ते 20 मिनिटातच लो फ्लेमवरती ही भाजी तयार आहे शिजून, एकदम छान. हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे नक्की मला कमेंट करून सांगा. आणि माझ्या व्हिडिओला तुम्ही शेअर करत नाही, शेअर करा माझे व्हिडिओज. आणि हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून सांगा. आणि माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.